हुमेरा फाउंडेशन संचालित शार्विल सीबीएसई स्कूल नेरळ आणि कळंब. दर्जेदार आणि अत्याधुनिक शिक्षण, अनुभवी आणि उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, अभ्यासासोबतच मुलांसाठी संगीत, नृत्य, कराटे, घोडेसवारी या खेळांची विशेष ट्रेनिंग, प्रवासासाठीही सुविधा उपलब्ध. प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. आजच संपर्क करा सात आठ आठ सात आठ पाच आठ शून्य शून्य आठ. माथेरान दस्तुरी नाका वाहनतळ येथील पार्किंग व्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर असतानाच आता येथील प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे वीकेंडला होत असलेली पर्यटकांच्या वाहनांची गर्दी यामुळे स्थानिक टॅक्सी चालक मालक संघटना आक्रमक झाली आहे. दरम्यान टॅक्सी संघटनेनं आज वाहन बंद आंदोलन पुकारलं होतं. यामुळे पुन्हा एकदा माथेरान घाटात वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. अखेर वन विभागाशी बोलणं करून नेरळ माथेरान पोलिसांनी मध्यस्थी करून हे आंदोलन स्थगित करण्यात आलं. जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ असणाऱ्या माथेरान येथे वीकेंडला मोठ्या प्रमाणात पर्यटकांची वर्दळ वाढत चालली आहे. दरम्यान खाजगी वाहनानं येणाऱ्या पर्यटकांना वाहन पार्किंगच्या मोठ्या समस्येला तोंड द्यावं लागतंय. अपुरी पार्किंग व्यवस्था, त्यातच येथील प्रशासनाचे फसलेले नियोजन यामुळे येथील स्थानिक टॅक्सी चालक तसंच पर्यटकांना देखील वाहन कोंडीचा सामना करावा लागतोय. माथेरान दस्तुरी नाका येथील वनविभागाच्या पार्किंग व्यवस्थापनाच्या ढिसाळ नियोजनामुळे प्रत्येक वीकेंडला पर्यटकांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. आज शनिवार एक जून रोजी देखील वाहतूक कोंडीचा सामना पर्यटकांना करावा लागला, तर याचा सर्वात जास्त त्रास स्थानिक टॅक्सी चालकांना झाला. हा त्रास नाईलाजास्तव सतत पर्यटकांना होत असल्यानं पुन्हा एकदा घाटात दोन किलोमीटरच्या वाहनांच्या रांगा दिसून आल्या. सतत होत असलेली वाहन कोंडी यामुळे अखेर आज नेरळ माथेरान नेरळ स्थानिक टॅक्सी चालक मालक संघटनेनं वाहन बंद करत ठिय्या आंदोलन माथेरान दस्तुरी या मुख्य नाक्यावरच सुरू केलं होतं. सकाळी अकरा वाजल्यापासून ते दुपारी बारा वाजेपर्यंत असा एक तास बंद पाळून स्थानिक पार्किंग व्यवस्थापन प्रशासनाचा निषेध नोंदवण्यात आला. यावेळी दस्तुरी नाक्यावर मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी आणि दुसरीकडे वाहनांच्या रांगा दिसून आल्या. सदर आंदोलनादरम्यान माथेरान येथील पोलीस रामदासी बापू आणि नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस नरेश नांदगावकर यांनी मध्यस्थी करून वनविभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलून पार्किंग व्यवस्थापनेला नियोजन सुधरवण्याच्या सूचना केल्या आहेत. तर येणाऱ्या वीकेंडला वाहनांची गर्दी होणार नाही म्हणून पूर्वनियोजन केलं जाईल असं आश्वासित केलंय. दरम्यान पोलिसांनी केलेली मध्यस्थी आणि नंतर स्थानिक टॅक्सी संघटनेनं आंदोलन मागे घेत पुन्हा वाहतूक सुरू केली आहे. एकूणच माथेरान या जागतिक पर्यटन स्थळ असणाऱ्या वाहनतळ येथील पार्किंग व्यवस्था पुन्हा ऐरणीवर आली असून याचा फटका पर्यटनावर होतोय. त्यामुळे प्रशासनानं या वाहन पार्किंगचा प्रश्न सोडवणं ही काळाची गरज बनली आहे. Maharashtra News twenty फोर साठी अजय गायकवाड, नेरळ.
युक्ती फन स्क्वेअर सिनेमा नेरळमधील पहिलं वहिलं मल्टिप्लेक्स थिएटर, नेरळ स्टेशनपासून अगदी दोन मिनिटांच्या अंतरावर. फुल्ली एअर कंडिशन, दोन स्क्रीन्स, एकाच वेळी दीडशे व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता, फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात. मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जिवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. तसंच व्यवसायाकरिता गाळे भाडेतत्वावर अगदी माफक दरात उपलब्ध आहेत. Yukti fun square cinema, Shreeji square mall, Sai Mandir, Peshwai road, Dhamote, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा.